एक काळा चौकीचा महागणपतीचा विसर्जन चालू आहे. अँड then आणि आता इकडे बघा बाकीचे बाप्पा सुद्धा आले विसर्जनासाठी. हा हे बघा, इकडे तर पूर्ण लाईनच लागले बघा. इकडे तर पूर्ण मूर्त्यांची लाईनच लागले. इकडे पाहाल तिकडे पूर्ण मूर्त्याची लाईन आहे, पूर्ण मूर्तीच मूर्ती, मूर्तीच मूर्ती, सगळे विसर्जनासाठी येतात. आणि लालबागचा राजा सुद्धा आता येईलच, अजून टाइम लागेल थोडा, येईलच तो पण. मित्रांनो हे बघा बाकीचे गणपती विसर्जनासाठी आलेले. पाणी जास्त असल्या कारणाने वाटतं बाहेर ठेवलं. बॅलन्सिंग मूर्ती, परेलचा सम्राट आला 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 लालबागचा राजा आला. श्रीराम बोलेगा बच्चा, जय जय श्रीराम बोलेगा मेरे भारत का. फायनली आमच्या बाप्पाचं विसर्जन सुखरूप झालं आणि आता दुसरे बाप्पा सुद्धा विसर्जनासाठी मार्गस्थ झालेले आहेत तलावाकडे. तर आमचा जो विसर्जन असतो जोगेश्वरीला श्यामनगर तलावात होतो. दरवर्षी आम्ही विसर्जनाला जातो, पण आम्हाला प्रॉपर विसर्जन बघायला भेटत नाही. पण यावर्षी जे बाप्पाच्या कृपेने आम्हाला तराखावरती म्हणजे ज्याच्यावरनं बाप्पा आम्ही घेऊन जातो त्याच्यावरनं आम्हाला सुद्धा जाता आलं आतमध्ये आणि बाप्पाचं पूर्ण विसर्जन पाहता आलं. खूप म्हणजे खूप भारी वाटतं मित्रांनो, काय बोलू. आता आमच्या बाप्पाचं विसर्जन झालं. असं बाप्पाला एकच प्रार्थना असेल, बाप्पा सगळ्यांना सुखी ठेव, समृद्धी दे सगळ्यांना आणि त्यांना जे पाहिजे त्यांची पूर्ण इच्छा असेल ती पूर्ण कर, एवढी तुझ्यासाठी प्रार्थना करतो. मित्रांनो आता आम्ही जाऊ लालबागसाठी तलावादी मंडळात. मंडळात आपला पाठ ठेवून पूजा करू, आरती करू. माझा आवाज जरा बसला आहे मित्रांनो, बाप्पा विसर्जनासाठी निघाला असताना खूप आम्ही गणपती बाप्पा बोलून बोलून आरती घेताना सुद्धा एवढी मोठी आरती घेतली आम्ही आज, जेवढी कधी घेत नाही. <laughs> आरतीवाला माणूस बघा एकावर एक, म्हणजे आरती जुळत नाही तरी पण त्याच्यावरती नवीन आरती घेतोय भाई. <laughs> आणि जे आरतीची आम्ही गाणी असतात ना, कधीच नाही गाणी घेतली, जी भजनाची गाणी घेतो त्यात आम्ही आरतीच बोललोय. काय बोलायचं, भावाने भाई गाजवलं, आरती गाजवली.
आरती बघा आणि कसे वाटलं ते कमेंट करून सांगा.
<laughs> हा आरती आरती बघा पूर्ण शेवटची आरती. आणि आरती आवडल्यास नक्की लाईक आणि कमेंट करा आणि कमेंटमध्ये सांगा आरती कशी वाटली ती. आता आम्ही निघू मंडळाकडे, मंडळात जाऊ, पूजा करू आणि मग परत आम्ही निघणार आहे लालबागला, लालबागच्या राजाचं विसर्जन पाहण्यासाठी. ते पण बघा, ते पण तुम्हाला दाखवतो. आम्ही आहेत पोरं पोरं जर सगळी चाललो आता. आणि आज तर बाप्पाचं विसर्जन आहे, सगळे विसर्जन दाखवल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही. आपल्यासाठी लालबागचा राजा पण राजा आहे, तसा आमचा हा राजा आहे डोंगरीचा राजा, तो पण राजाच आहे मित्रांनो.
चला मित्रांनो, तुम्हाला भेटतो आता मंडळातच. मित्रांनो, फायनली विसर्जन करून आम्ही आलो आमच्या मंडळात. आता इथे ठेवलाय पाट, आम्ही आरती करून घेतो एक दोन. असं लावतो मोबाईल चार्जिंगला, परत जायचं आम्हाला लालबागला, लालबाग नाही सॉरी गिरगावला, लालबागच्या राजाचं विसर्जन पाहायला. तर मग आता आम्ही आरती करून घेतो आणि मग निघतो, मग तुम्हाला भेटतो. चला मित्रांनो, फायनली आमच्या बाप्पाचं विसर्जन केलं. मंडळात जाऊन आम्ही पूजा सुद्धा केली, आरती केली आणि आता आम्ही तिघा निघालोय परत गिरगावला. हे पाहू शकता बघा, श्यामनगर तलावाकडे अजून बाप्पा विसर्जनासाठी निघत आहेत. बघा ना किती मस्त मस्त आहे बघा बाप्पाचे रूप बघा ना, किती देखणे रूप आहेत बघा. थांबा तुम्हाला दाखवतो. आता हो, आम्ही चाललोय गिरगावला, पण गिरगावच्या जागी इकडेच आम्हाला किती मस्त मस्त बाप्पा दिसतात बघा. मला दाखवतो एक एक बाप्पा. भली मोठी रांग लागली. आम्ही मगाशी आलो ना तेव्हा एवढी गर्दी नव्हती, आता खूपच गर्दी. अरे ही मूर्ती मी बघितली माझ्या कामाच्या इकडे बाजूला बनत होती, सेम इकडे आहे आता. तर मित्रांनो
आणि या साईडला ना पाण्या साईडचे पण घेतात,
इकडे इकडे मित्रांनो तुम्ही आपलं गोरेगाव बोला, पार्ला बोला, परत अंधेरी वगैरे बोला, ते सगळे इकडे येतात मोठे मोठे गणपती.
अंधेरी अंधेरीचे पण टाकले.
हा किती सुंदर आहे बघा, बघा किती सुंदर आहे बघा. काय बघा मित्रांनो, तुम्हाला आताच नाव घेतलं आणि निघाला गोरेगावचा राजा. हा बघा काय लालबागच्या राजाची मूर्ती आहे. आला आला लालबागचा राजा आला आला. आम्ही मित्रांनो त्या त्याच लालबागच्या राजाच्या विसर्जनासाठी आता चाललोय. अंधेरीचा मोरया. तर मला आता सगळे सगळे गणपती दिसतील इकडे. इकडे खूप खूप लांबून लांबून सुद्धा गणपती येतात.
ही ती मूर्ती व सर्वात मोठी ती कोणती ही बघ गॅलरीची
थांबा तुम्हाला दाखवतो मित्रांनो. पण आता आम्ही हा वेदा आहे, मी आहे आणि प्रसाद आहे, आम्ही तिघच आहे.
ए भाई, ती पण आहे, ती पण चाललो आम्ही तिघच आहे. भावांनो, दोघांनी धोका दिला आम्हाला.
<laughs>
फुल वन साइड चालतंय तिघात.
हा बोलून नाही आले.
ए बा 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 बो बा बो. तर मित्रांनो फायनली आम्ही बाकी सगळ्यांना पण विचारलं, ते बोलले येतात येतात करून, आणि आता कोणच नाही, आता आम्ही तिघच निघालो. हे आपल्याला दर टाइम आहे, सगळे आपल्यासाठी तयार होतात, लास्टला राहतात ते राहतात, तेवढेच आम्ही जातो. तर आता चाललो विसर्जनासाठी, तुम्हाला दाखवतो. आता मी जास्त व्हिडिओ काढतो का रस्त्यावरती आहे, गाड्या वगैरे खूप येतात. हे बघा बाप्पा बघा. आणि आता तुम्हाला आम्ही डायरेक्ट गिरगावलाच भेटतो. चला मित्रांनो, फायनली पोचलो आम्ही चर्नी रोडला. आता इकडनं गिरगावला जाऊ चालत चालत. अर्धा मित्रांना फोन केला तर ते लोक सुद्धा आले गिरगावला. त्यांनी बाप्पाचं विसर्जन बघितलं आणि मग तिकडनं निघून गेले. लालबागच्या राजाच्या विसर्जनासाठी थांबले नाही. तर आम्ही आलोय, आमच्या डोळ्यावरती झोप आहे, कारण की चोवीस तास पूर्ण ओव्हरटायला आलं, काय झोपलो नाही. काल पण भजन वगैरे होतं, तर काल पण आम्ही लेटच झोपलो, म्हणजे लेट म्हणजे सकाळीच झोपलो पहाटे, तर आमची झोप पूर्ण झाली नाही, त्यामुळे जरा डोळ्याची झोप आहे. आता जाऊन चाय वगैरे पिऊ. तुम्हाला तर आपल्याला माहिती आहे, चाय पिल्याशिवाय फ्रेश नाही होणार. जाऊन चाय वगैरे पिऊ आणि मस्त फ्रेश होऊ आणि मग तुम्हाला बाप्पाचं विसर्जन दाखवतो.
आपल्या लाडक्या लालबागच्या राजाचं सुद्धा विसर्जन दाखवतो. चला मग भेटू मित्रांनो. फायनली पोहोचलो गिरगाव चौपाटीला आणि आता जरा जरा फ्रेश मस्त चाय वगैरे पियालो. चाय आम्हाला भेटत नव्हती, शोधून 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 आता पियालो. तिथे आला पोलीसवाला, त्या चायवाल्याला पण उचलून घेऊन गेलाय ते. पण आता जरा फ्रेश वाटतं. आता लालबागचा राजा थोड्याच वेळात आम्हाला पण दिसायला भेटेल. अर्धा एक अजून एक तास लागेल, एक तास अजून लागेल मित्रांनो लालबागचा राजा यायला सुद्धा, कारण की मस्जिद तर क्रॉस केलं त्याने.
बाताच उडाले, चाय पिऊन मस्त बरं वाटतं आता.
<laughs> आता जरा फ्रेश वाटतंय, फ्रेश वाटतंय आता.
इथं पण पूर्ण फ्रेश नाही, पण झोप उडाली.
पण आहे तो चायवाला थांबला असता ना, अजून दोन कप चाय प्यायला असतो. भले पानसट चाय होती पण पियालो, झोप उडवण्यासाठी तरी तेवढं तर तेवढं.
पण पियालो असतो.
तर आता हा ना दहा वीसची चाय होती, पण ती चाय म्हणे दूध टाकून बघितलं तरी पावडर टाकून दिली तुम्हाला समोर.
भले ती दहाची चाय वीस ला भेटली असती तरी पण चाललं असतं, पण पियालो असतो. हा.
दुधाची पावडर होती, दूध पण नव्हतं, दुधाची पावडर होती.
हा थांबा थांबा मित्रांनो, तुम्हाला समोरचे गणपती दाखवतो. आता येतात विसर्जनासाठी, त्या भारी दिसते मित्रांनो. फायनली आम्ही आलो बघा गिरगाव चौपाटीला. तर काळा चौकीचा महागणपतीचा सुद्धा विसर्जन चालू आहे, पाहू शकताय बघा. एक काळा चौकीचा महागणपतीचा विसर्जन चालू आहे. अँड then आणि आता इकडे बघा बाकीचे बाप्पा सुद्धा आले विसर्जनासाठी. हा हे बघा, तिकडे तर पूर्ण लाईनच लागल्या बघा. इकडे तर पूर्ण मूर्त्यांची लाईनच लागले. तिकडे पाहाल तिकडे पूर्ण मूर्त्याची लाईनच, पूर्ण मूर्तीच मूर्ती, मूर्तीच मूर्ती, सगळे विसर्जनासाठी येतात. आणि लालबागचा राजा सुद्धा आता येईलच, अजून टाइम लागेल थोडा, येईलच तो पण.
हे चले गया.
अरे लाईटीमध्ये दिसत
माझा फोन तर कायच कामाचा नाही बाबा.
हे बघ भाऊ, असं करायचं, असं करायचं आणि असं करायचं.
एवढा स्कोपिंग पण पाहिजे ना.
तर मित्रांनो फायनल आम्ही जातो आता काळा चौकीच्या महागणपतीच्या विसर्जनासाठी. बाकीचे बाप्पा सुद्धा बघा इकडे
कसं पहिले गेले. अरे ट्रॉली पण तशीच ठेवलं.
विसर्जन केलेले आहेत.
अरे खाली ते गण्या मूर्ती जर लागतंय ना एक एक वस्तू.
काळा चौकीचा महागणपती हा बघा, याच्या आपण आगमनाला सुद्धा होतो आणि विसर्जनाला सुद्धा आहे बघा. पण समुद्रावरती विसर्जनाला आलोय. चला पुढे जाऊन दाखवतो.
तो पण करतो पण ते
तर मित्रांनो फायनली आम्ही बघितलं तर काळा चौकीच्या महागणपतीचा विसर्जन पण तुम्हाला दाखवू नाही शकत ते सगळं. हे बघा तुम्ही बाहेर आता बाकीचे बाप्पा सुद्धा विसर्जना सुद्धा आलेले आहेत. ते बघा खूप मूर्त्या आहेत, खूप म्हणजे खूपच मूर्त्या आहेत. जिथे बघा तिथे तुम्हाला मूर्त्याच मूर्त्या दिसेल, मूर्त्याच मूर्त्या दिसेल. हे बघा आम्हाला काय काय
तोडून ते काय कोणतं नाही नाही,
खूप बाप्पा आहेत ते आम्हाला बघवत नाही, विसर्जनच बघवत नाही मित्रांनो. काय करायचं तुम्हाला दाखवते बघा,
बॅक साईड नाही दाखवू शकत.
ते तुम्हाला दाखवू नाही शकत बाकीचं विसर्जन बॅक साईड.
डमरू आणला त्याने.
पण हे बघा बाप्पाचं विसर्जन आहे. मित्रांनो हे बघा बाकीचे गणपती विसर्जनासाठी आलेले. पाणी जास्त असल्या कारणाने वाटतं बाहेर ठेवलं. बॅलन्सिंग मूर्ती, परेलचा सम्राट, हा बघा पाहू शकता परेलचा सम्राट. इकडे खेतवाडीमधली एक मूर्ती आली वाटतं, खूप मोठ्या प्रभाव आहे पण.
हे नेता किती ठेवले.
बाकी तुम्हाला तिकडचं दाखवू नाही शकत. हे बघा, हे बघा तुम्हाला दृश्य दाखवू शकतो. लालबागचा राजा आला की तुम्हाला लालबागचा राजा विसर्जन दाखवेल, तर तुम्ही एवढंच पहा. खूप मूर्ती आहेत, खूप म्हणजे खूप मूर्ती आहेत. मित्रांनो फायनली आता लालबागच्या राजाचं सुद्धा दर्शन आम्हाला झालं. लालबागचा राजा सुद्धा आता आलाय गिरगावला विसर्जनासाठी. तुम्हाला दाखवतो. आम्हाला आधी वाटलंच नाही की लालबागचा राजा लालबागचा राजा, लांबून खूप छोटी म्हणजे छोटी मूर्ती वाटत होती. आणि आता जेव्हा सगळ्यांनी <laughs> प्रॉपर पाहिलं ना आम्ही, तेव्हा मला लालबागचा राजा म्हणजे दाखवतो.
चल पुढे जाऊन बघू. पुढे जाऊया ना.
चला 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 मित्रांनो तुम्हाला दाखवतो लालबागचा राजा दर्शन. बघा फायनली लालबागचा राजा सुद्धा आलेला आहे.
लागत है एक धक्का लगा तब मालूम पड़ी फोटो निकाला.
आला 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 लालबागचा राजा आला. लालबागच्या राजाचं, लालबागच्या राजाचं. फायनली राजाला बघण्यासाठी बघा एवढा पुरा पाण्यातच चालतोय. नाचो बघा मित्रांनो आपण गणपती गणपती आणि आपला फायनली लालबागचा राजा सुद्धा आलेला आहे. आम्ही जवळून दर्शन घेतलं राजाचं. लय लय पाणी मित्रांनो, लय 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 थंडी वाजते.
हे बघा मित्रांनो, समोरचा दृश्य बघा, समोरचा दृश्य बघा. आपला राजा अजून तिकडेच आहे आणि आम्ही आता चाललोय पाण्यामधून. कमरेभर पाणी आहे पूर्ण, सगळं पाण्यातूनच चाललंय, कारण की बाहेर काय ऑप्शनच नाही मित्रांनो जाण्याचा. राजा आलं कळला, बाहेर जागा पॅक. श्री राम बोलेगा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा मेरे भारत का श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में. या इकडे, बॅगेत नको नको, बॅगेत नको नको. लालबागच्या राजाची विजय असो. खेतवाडीचा चिंतामणी आला बघ, खेतवाडीचा चिंतामणी. ए वेदा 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 इकडे या. डॉग पूर्ण पूर्ण काय चालू.
आम्ही पूर्ण मूर्ती जवळच आलो आता चालत चालत. मित्रांनो, लालबागचा राजाचं विसर्जन दाखवायला किती स्ट्रगल करायला लागतंय बघा. पूर्ण भर पाण्यामध्ये आम्ही. कसं वाटतंय? सहा करोड पाण्याचा, सहा करोड. मित्रांनो, खूप मजा. जाऊ दे, मला पुढचा दृश्य दाखवतो. बा- राजाला बघा तुम्ही, राजाला बघा. आता राजाला ट्रॉलीवर चढवतात आहे, बोटी भरली. हा थांब जरा आता ते बघ. अरे लालबागचा राजाची. थांब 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 भावा, हात खाली कर ना, हात खाली कर ना बाबा. ग, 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 ग. भाई, जास्त पाणी आलं. फायनल आहे बघा लालबागचा राजा. ए लालबागच्या राजाचा. अरे ईशान कोणाची? मित्रांनो, खूप स्ट्रगल करताय, खूप मजा, खूप बघा पाणी खूप मजा.
कोणाला पाहिजे तर घेऊन जा चप्पल. चल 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 लालबागचा राजा. हात खाली करणार, हात खाली करणार ब्रो, हात खाली करणार, ब्लॉक करणार. हे बघ, दोन वेगळे वेगळे जोड्या आल्या, कोणाला पाहिजे काय? हे चप्पल घे, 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 चप्पल घाल. नको, पोचत नाही, पोचत नाही, पोचत नाही. भाई हळू हळू तोंडात गेला, तोंडात पाणी गेला. वेदा वेदा थोडा तिकडे चल, तिकडे चल, तिकडे चल. चल बाहेर चल, बाहेर चल, बाहेर. हे बघा आता आम्ही फायनली लालबागच्या राजाचा ते जाईत पण आहे बघा, पाठी पण एक बाप्पा आहे. आणि चपला बघा, जे चपला घालून आलेले ना पाण्यामध्ये, त्यांच्या चपला बघा इकडे बघा, फुल चपला चपला आहे. आणि इथे आपला लालबागचा राजा विसर्जनाला पुढे जाईल. गर्दी खूप आहे मित्रांनो. आम्ही आत होतो पण पाण्याचा फ्लो होता ना, म्हणजे पाण्याचा जे लाटा वगैरे होता बघा, किती मोठ्या मोठ्या लाटा लागल्यात, म्हणून आम्ही आत आलो. हो, एन्जॉय the life. लाटा खूप येतात मित्रांनो इथे, बोटी उभ्या असल्यामुळे लाटा लाटा तर काय बोलूच नका. बघा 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 सगळे डुबतात, एवढा मोठ्या मोठ्या लाटा येतात. बघा, लाटा आला, लाटा आला, लाटा आला, लाटा आला.
अतुल कृष्णा जाधव, वय वर्ष दहा, हा मुलगा मिळालेला असून तो गावदेवी पोलीस ठाणे या ठिकाणी आहे. पालकांनी कृपया नोंद घ्यावी. अतुल कृष्णा जाधव हा गावदेवी पोलीस ठाणे या ठिकाणी आहे. पालकांनी ताब्यात घ्यायचा आहे.
फायनली आम्ही आलो बाहेर. अजून तर राजाचं विसर्जन अजून चालूच आहे, अजून त्याला बोटीवरती विराजमानच नाही केलंय. तिकडे राजा आहे आणि इथे चिंतामणी, चिंचपोकळीचा चिंतामणी सुद्धा आलाय, पाहू शकता. जायला खूप म्हणजे खूप किचाट गर्दी आहे मित्रांनो, किचाट गर्दी आहे. आणि आम्ही वैतागलो, पाण्याला सुद्धा आता खूप भरती यायला लागलं, खूप म्हणजे खूप. बघा आम्ही बघा ती दिसते ती पोलिसांची गाडी, हे बघा, ही या पोलिसाच्या गाडीपर्यंत मगाशी पूर्ण माती दिसत होती, पूर्ण वाळू दिसत होती. आम्ही तेवढं चालत गेलो तिकडे. इकडेच काळा चौकीचा महागणपती विसर्जन केला. आणि आता बघा पूर्ण भरती, काहीच नाही. खूप म्हणजे खूपच गर्दी आहे मित्रांनो. काय करू काय नाही, झोप पण आले खूप. बघू काय ते, चला. तर मित्रांनो फायनली आम्ही आलो चिंतामणी जवळ. लालबागच्या राजाचं विसर्जन तर चालूच आहे अजून तिकडे. अजून ट्रॉलीवर काय गाडी चढतच नाही. तर आम्ही बोललो चिंतामणी झाला. हे बघा सगळं बघा लालबागचा राजा तर अर्धा डुबला लालबागचा राजा मित्रांनो, अर्धा पाण्यात असाच गेला, आताच गेलाय. काय होईल काय माहिती, कसं काढतील. चिंतामणी दाखवतोय बघा. तर मित्रांनो फायनली आम्ही आता परत निघालो. चिंतामणी जवळ जाऊन दर्शन घेतलं चिंतामणीचं. आणि लालबागच्या राजाचं तर काय वाटत नाही विसर्जन होईल करून, कारण की लालबागच्या राजाची जी मूर्ती होती ती पूर्ण पाणी अर्ध्या पाण्यामध्ये डुबलेली आहे. ती म्हणजे त्याच्या त्याचा जो तराफा असतो, म्हणजे जो लालबागच्या राजाचा सेपरेट बनवून घेतला आम्ही आत आत जाऊन विसर्जन करण्यासाठी, त्या तराफावरती मूर्ती काय चढू शकली नाही आणि अर्ध्यापर्यंत मूर्ती अडकली. आता बघू काढली तर विसर्जन करतील पुढे, नाही तर बहुतेक बाप्पाचं विसर्जन इकडे ट्रॉलीच पूर्ण अडकले, त्यामुळे बाप्पा बाहेरच नाही निघू शकत आहे.
त्यांची ट्रॉली पण हटवलेली आहे ना.
पूर्ण बोलतात ना गुट म्हणजे ढोपरापर्यंत, लालबागच्या राजा ढोपरापर्यंत पूर्ण पाणी टच झालेलं आहे. अर्धी विसर्जन तिथेच झालेली आहे. तर बघू आता, आता मी लाईव्ह चेक करतो आणि तुम्हाला काय जर फुटेज भेटले तर दाखवतो. निघतो आता घरी, खूप म्हणजे खूप थकलोय. हा बघा सगळ्यांना डोळ्याची झोप आहे. वेदा झोप आली आहे नाही.
आता घरी जाऊन झोपणार मस्त, गार होणार गार.
<laughs> आता आम्ही आलो
आणि डायरेक्ट उद्या सकाळी उठणार.
दरी रोड स्टेशनला, आता इथून निघतो घरी. चला मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघा, जेवढे विसर्जन आहे तेवढे दाखवले. काही काही तुम्हाला विसर्जन दाखवू नाही दाखवू नाही शकलो, कारण खूप मोठे मोठे गणपती होतात, त्यांचे विसर्जन जे अशा प्रकारे केले ते आम्हालाही पटले नाही. आम्हालाही कसं तरी एकदम डोळे भरून आले. कसं झालं तर ते विसर्जन तुम्हाला बघायला नाही भेटणार. बाकीचे जे विसर्जन दाखवतो ते बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करून जा. फक्त शंभर सबस्क्रायबर बाकी मित्रांनो, हजार होण्यासाठी पूर्ण करून टाका. चला भेटतो अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.